दत्तपीठातील भगव्या रंगातील पाच समाध्या डोळे कुळातील दत्तभक्तांच्या आहेत. भगवा रंग वैराग्याचे दर्शक आहे. परमपूज्य भाऊस्वामी आणि परमपूज्य बाबास्वामी यांच्यासह एकूण सात समाध्या या ठिकाणी आहेत. नंतरच्या तीन पिढ्यांना आदेश नसल्याने त्यांच्या समाध्या येथे नाहीत. मी श्री नितीन उपाख्य योगीराज महाराज डोळे परमपूज्य भाऊस्वामींचा अकरावा वंशज आहे. आठ. भारतातील नंदी नसलेले एकमेव शिवमंदिर. परमपूज्य बाबास्वामी डोळे यांच्या समाधी मंदिराकडे नेणाऱ्या घुमटीच्या बाजूला सोमेश्वर महादेवाचे मंदिर आहे. अत्रिऋषींची पत्नी अनसुया सती जाण्याच्या वेळी भगवान शिव नंदीविना या ठिकाणी आले होते. त्यामुळे हे मंदिर भारतातील नंदी नसलेले एकमेव शिवमंदिर आहे. नऊ. दत्तभक्त श्री नितीन उपाख्य योगीराज महाराज डोळे यांचे आध्यात्मिक कार्य. नऊ. सद्गुरूंच्या आज्ञेने वैद्यकीय व्यवसाय बंद करून आध्यात्मिक क्षेत्रात कार्य करणे. माझे पिता आणि सद्गुरू एकच. त्यांनी मला वर्ष दोन हजार आठ मध्ये आज्ञा केली, अजून किती काळ वैद्यकीय सेवा करणार? मी सोळा वर्षे वैद्यकीय सेवा केली. कोणताही पिता आपल्या पुत्राला व्यवसाय बंद कर असे सांगणार नाही, पण ती माझ्या पित्याची नसून गुरूंची आज्ञा आहे हे माझ्या लक्षात आले. मग मी व्यवसाय हळूहळू न्यून केला. मी आध्यात्मिक क्षेत्रात काम चालू केले. संस्थानाचे काम वाढवले. एक वर्षात माझे पिता कालवश झाले. मग माझ्या लक्षात आले, एक वर्षापूर्वी त्यांनी मला या क्षेत्रात येण्यासाठी का सूचना केली होती? नऊ. आद्यपीठाचे महत्त्व जाणण्यासाठी अभ्यास करणे. वर्ष दोन हजार नऊ पासून संस्थानाचे पूर्ण दायित्व माझ्याकडे आले. त्यावेळी मी वैद्यकीय व्यवसाय न्यून केला होता. मी विज्ञानाचा विद्यार्थी असल्याने मला जिज्ञासा अधिक होती. मी ठरवले, दत्ताचे जे आद्यपीठ आहे ते केवळ वडील म्हणतात म्हणून नव्हे, तर आद्यपीठ म्हणजे काय हे आपण शोधून काढू. त्यासाठी मी वाचन, लेखन आणि अभ्यास चालू केला. नऊ. महान विभूतींमुळे एखाद्या स्थानाला महत्त्व प्राप्त होते हे लक्षात येणे. मी संपूर्ण भारतभर प्रवास केला आणि नेपाळपासून कन्याकुमारीपर्यंत सर्व दत्तस्थानांना भेट दिली. मी कारंजा, गाणगापूर, पिठापूर, नरसोबाची वाडी आणि माहूर या ठिकाणी गेलो. मी जमेल तेवढी साधना केली. अक्कलकोटला swami samarth, शेगावला गजानन महाराज, नरसोबाच्या वाडीला नृसिंह सरस्वती आणि कुरवपूरला shripad shrivallbha यांच्यामुळे महत्त्व प्राप्त झाले. अर्वाचीन काळात परमपूज्य टेंबेस्वामी यांनी कारंजा, कुरवपूर आणि पिठापूर या स्थानांचा शोध लावला आणि प्रचार प्रसार केला. त्यापूर्वी पिठापूर हे श्रीपाद श्रीवल्लभांचे जन्मस्थान आहे हे कुणालाही ठाऊक नव्हते. परमपूज्य टेंबेस्वामींनी त्याचा प्रचार केला, म्हणून आज ते दत्तस्थान म्हणून उदयास आले. दहा. दत्तास्वामी यांनी राक्षसभुवन क्षेत्रातील दत्तस्थानाचा शोध लावणे, तेथे साधना करून दत्तजन्माचा उत्सव चालू करणे आणि तो आजही अव्याहत चालू असणे. त्याही पूर्वी शके सोळाशे मध्ये नरसिंह सरस्वतींच्या तीनशे वर्ष आधी आमचे मूळपुरुष दत्तास्वामी यांनी राक्षसभुवन क्षेत्रातील दत्तस्थानाचा शोध लावला आणि त्या ठिकाणी येऊन स्वतः साधना केली. त्यांनी दत्तजन्माचा उत्सव चालू केला आणि तो आजही अव्याहत चालू आहे. हे सर्व दत्तप्रभूंची इच्छा असल्याने होत आहे. पुढील भागात.